तर मंडळी हा बघा अशा प्रकारचा फणस आहे आणि फणस खायला आणलो आई.
मामाकडनं.
मी बोललेले मिनी ब्लॉगमध्ये बघा म्हणून, पण सांगते आता. तर मामाकडनं आणलो फणस. आमच्या झाडाक अजून जरा खूप टाईम हा, लहानच.
आमचे लहान आहेत एकदम. हो पण कापू रसाळ मिळत नाही.
आमच्याची उलट भारी जातली कारण आमचो रसाळा.
हम्म. त्यांच्याकडे अंदर असा तसे लागत नाही, कवळे
तो कापा काढलो तो वरना उंचावरना काढलो, पडलो तो फुटलो.
आणि तेल लावून घेऊया. जुन होतं त्याच्यामुळे थोडी
महत्वाचा काम ह्याचा फोडूचा आणि सोलूचा.
लांब राहा.
कसे काय मंडळी, welcome back to our new blog. तर मंडळी त्या दिवशीच्याच ब्लॉगमध्ये आपण फणसाबद्दल बोलत होतो आणि आज आम्ही ठरवलं की फणसाची भाजी करूया म्हणून. तर या वर्षातली पहिली फणसाची भाजीसुद्धा आम्ही आज टेस्ट करतलो. तर फणस तर आणलेलो घराकडे, काही ना आणलो, त्याचो मिनी ब्लॉग पण येतलो. तर जाऊया वरच्या घराकडे आणि आता आपण फणस वगैरे फोडूया, मस्त सोलू वगैरे घेऊया. चला, आणि कोणाकोणा फणसाची भाजी आवडता एवढ्यातच कमेंट करून सांगा. सो वळूया आपल्या ब्लॉगकडे, तुमका मजा येतली, शेवटपर्यंत बघा. चला तर मंडळी हा बघा अशा प्रकारचा फणस आहे आणि फणस खायला आणलो आई.
मामाकडनं.
मी बोललेले मिनी ब्लॉगमध्ये बघा म्हणून, पण सांगते आता. तर मामाकडनं आणलो फणस. आमच्या झाडाक अजून जरा खूप टाईम हा, लहानच.
आमचे लहान आहेत एकदम. हो पण कापू रसाळ मिळत नाही.
आमच्याची उलट भारी जातली कारण आमचो रसाळा.
हम्म. त्यांच्याकडे अंदर असा तसे लागत नाही, कवळे
तो कापा काढलो तो वरना उंचावरना काढलो, पडलो तो फुटलो.
आणि तेल लावून घेऊया. जुन होतं त्याच्यामुळे थोडी
महत्वाचा काम ह्याचा फोडूचा आणि सोलूचा.
लांब राहा. पिकत इलो की का पिकत इलो
या फणसाची हा मानच पडलो तर फुटलो वाटता.
खाऊन बघ.
काढ बघ, एक वाटता पिकतलो ह्यो. थंयच बघलेलो तर बरा होता. गोड लागतली मा
हम्म. नाही
कच्चा ह्या फणसच तसा वाटता. बरं लागतात कच्चे घरे.
पण दोन दिवसात पिकतलो.
एक खाऊन बघ, या वर्षातलो पहिलो गरो. या काढ जरा सफेद. या
त्याच्यात बघ. हा
वेळ अजून पिकक.
उद्या परवा जात, दोन दिवसात दोन दिवसात पिकतलो तो.
गोडूच लाग गोडूच लागणार नाही. तेल लावू का नाही तर डीक सगळं चिकटतलो हाताक.
मामीकडनं कपडो घेतलेले.
पाच लांब राहा. ह्या तसे काढून घेऊया सगळे.
सुटे सुटे करूया बरोबर दे देऊया कोणाक तरी, नको पिकट ठेवूया, पिकलेले कापे करे खाऊया.
हम्म. तिखट ठेवूया.
दोन तीन दिवस नाही जरा जास्तच लागतले वाटतं.
मग कोणाकडे देऊ का भाजी कर
नको पिकवूया, खाऊ गावतो ना.
खूप त्यांचे. चला असे करून घेऊया. तर आता आपण बऱ्याच वेळानंतर भेटतो. सोलीपर्यंत वेळ लागलो आणि आता आपले गरे सोलून स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. हे बघा, घोटिये पण आपण फोडून सोलून घेतलेत,
हे बघा आतमध्ये बिया असतात ते घोटी आहे. हे बघा.
सोलून घेतलेत. आणि भाजीसाठी तेल तापत ठेवला मातीच्या भांड्यात.
आणि आज मस्त मातीच्या भांड्यात बनवतलो परत एकदा आपली डिश बऱ्याच दिवसानंतर.
आणि भाजीसाठी घेतलेलं आहे कढीपत्तो, कांदो, मिरची, लसूण, खोबरा, आपली कोथिंबीर, ह्या काय ते मोहरे <laughs> मोहरी, हळद आणि मीठ.
फोडण्याची तयारी, कोथिंबीर नाही मोहरी, मीठ.
तर आधी आपण मोहरी टाकूया.
डिश बनतली पूर्णपणे मालवणी आणि आमच्याकडे फेमसच असा विषयच नाही.
आणि मी पाणी गरम करून घेतलंय भाजीत टाकू, कारण मातीचा भांडा पटकन तापणार नाही, तसा वेळ लागतो. आणि मातीचो लाकडी चमचो, लाक
आईचे शब्दच आज गडगडतात, काय माती बीती काय कोथिंबीर सांगता. आज लाकडी चमचो आपल्याकडे, मातीचा भांडा आणि लाकडी चमचो, लाकडाचो चमचो.
लाकडी चमचो, मोहरेचो मोहरे मोहरेचा आवाज येऊ नाही आता येता. तेल टाकला, लसूण, हिरवी मिरची.
मातीच्या भांड्यातली भाजी आम्ही पहिल्यांदा एक्सपिरियन्स करतलो आज ना.
आणि बरेच जणांचे कमेंट होते काय तर मातीचा भांडा खय घेतला त्या, तर असेच म्हणजे बाहेरचे कोणतरी येतात असे विकू, आपल्या ह्याल्यांकडला ना होतं त्या रस्त्यावरती विकू गेलेले,
रोड साईडला विक्री करू गेलेले कुडामध्ये, तिकडे घेतलेला असा.
तर त्यांच्याकडला घेतलेला. आणि हा अडीचशे रुपये घेतला, साडेतीनशे रुपये सांगले त्यांनी, पण तो अडीचशे रुपये दिले त्यांच्यानी. अजून पण असंच खै खै ते असे टेम्पो घेऊन येतात.
आणि त्यांच्यानी सांगल्याने काय तर ही भांडी दोन दिवस पाण्यात बुडवून ठेवायची भिजत आणि नंतर मग वापरात घ्यायची.
म्हणजे आणल्यानंतर लगेच यूज करू नका.
हां, दोन दिवस पाण्यात पूर्ण अशी डुबवून ठेवायची ते आणि मग तेल लावायचं आणि वापरायचे. तर कांदा परतून घेऊया व्यवस्थित. हळद टाकूया आणि आता टाकूया गरे. थोडे ढवळून घेऊया हे. आणि आता हे बाकीचे पण टाकूया. मीठ टाकूया आणि आता व्यवस्थित ढवळून घेऊया. आणि ही भांडी ऐसर अशी रुंद असल्यामुळे ढवळूक पण मस्त मिळत आहे आता. आणि आता गरम पाणी टाकूया. आणि आता झाकण ठेवूया.
झाकण पण मस्त बघू शकताय.
आणि जड आहे मस्त. आणि आता गरे शिजाची वाट बघूया.
शिजाक वेळ लागता ना,
हम्म, आणि कापे गरे आहेत त्याच्यामुळे जरा जास्त वेळ लागतो.
शक्यतो रसाळ फणसाची जास्त करणं करतो भाजी.
हम्म, पण ते झाला कसा, मामाकडे रसाळ फणस लेट झाले त्याच्यामुळे मिळाक नाही, ते बारीक आहेत अजून कवळे आहेत. चला आता शिजान देत.
शिजाची वाट बघूया आता मस्त.
आणि मातीच्या भांड्यात कशी परफेक्ट शिजता व्यवस्थित.
एकदम जबरदस्त कसली दिसता ती बघा. सुगंध पण एक नंबर,
आणि एका होई तशी पातळ पण झाली.
फुल जबराट पातळ झालेली असं आणि गरम गरम याची मजाच जबरदस्त असतली. तोंड थोडा भाजतला पण टेस्ट.
चला आता गॅस बंद करूया.
चला आता आपण डायरेक्ट टेस्ट करून बघूया भाजी.
भाजी भाजी खाऊन घेऊया.
कंट्रोल होत नाही.
चल
चला चला आपण टेस्ट करून बघूया. गरमागरम वाफ कसली येता बघा. मग साईडी साईडची घाल,
पातळ
हां थोडीच घाल, गरम फनफनीत एकदम. बस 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 बस,
मग इतकी खाताला कोण आता
थोड्या थोड्या वेळान.
मॅश बघितलं बघितलं आज जेवण करूया नको.
आणि मॅच चालू हा, मॅच एकदम जबरदस्त चालू हा. रस भरपूर झाले त्याच्यामुळे.
सोनू तुका बघितली देव.
पप्पा घेतले थोड्या वेळान थंड झाल्यानंतर, कारण गाडी पुसतात बाहेर,
आणि दिव्याक तर नकोच, तुका आवडलं खाणारे आम्ही दोघात जण
कोणा कोणाक आवडणार नाही. येस, आपली थंड जातली पण गरम गरम ट्राय करूया. चमचो चम्मच
घेते,
गेलो क्लास.
या आ करा.
आम्ही खाऊन घेऊया.
फुकान गाव नाही तर गरम.
चिकटते ते
कशी आली हा?
भारी झाली मस्त.
आता आपण पण ट्राय करूया. गरम आहे, तोंड भाजता.
हल्ली बबन काका चुकतात कारण देवळात जातात.
जबरदस्त, एकदम खतरनाक झाली, पॉवरफुल. भारी आली ना?
मस्त
बाहेर पाऊस चालू असता तो. हा
अजून पण भारी. पाऊस चालू असतो तर अजून भारी, पण नको लागता नाही लोकांच्या शेणी लागतात
कोणा कोणाक आवडता कमेंट करून नक्की सांगा. परत एकदा सगळ्यांका आवडत असतली तर माहितीच आहे, पण तरी सुद्धा कमेंट करून सांगा. कोणी कोणी ह्या वर्षातली पहिली भाजी केलात खाल्लात ता पण कमेंट करून सांगा.
खायला असेल, कारण आता कसं बऱ्यापैकी बाजारात हिरवे गरेच डायरेक्ट विकू घेतात, सोललेले गरे भाजी.
थंड झालंय, गाडी पुसतात या.
त्याच्यामुळे काय सोलूचं आणि टेन्शन नाही हा, डायरेक्ट बाजारात ना घेऊन यायचे आणि घरात भाजी करायची.
हा डायरेक्ट करू शकतो. येवा आपण एन्जॉय करूया मस्त. मंडळी आपली भाजी तर खाऊन झाली आणि भाजी तर एकच नंबर लागली. तर जसं की बोलले मगाशी, तुम्ही सुद्धा नक्कीच ट्राय करा, खावा, कमेंट करून नक्की सांगा. आणि आता करूया मस्त आपलो ब्लॉग इकडेच एंड. तर I hope तुम्हाला आजचा ब्लॉग नक्कीच आवडला असेल. तर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका. Thank you so much for watching. Bye.